नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललो मित्रांनो आपण झोपडी बांधायला. आणि आत्ता आहेत ना शेतावरती भरपूर डुकरं लागलेत. काल तर भरपूर डुकरं आलेली, त्याच्यामुळं आपण चाललोय शेतावरती. आणि काल आहेत ना, काल भरपूर डुकरं शिरलेली, तर अचानक प्लॅन केला, बोललो झोपडी बांधूया. आणि सकाळपासून आहे ना अण्णा आले शेतावरती, आणि अण्णाने आहे ना झोपडीची तयारी पण केला नाही सकाळपासून. आणि आता वाजलेत काहीतरी बारा वाजलेत, आणि ह्या टायमाला आपण आलो आहे झोपडी बांधाय, तर त्याला थोडीशी मदत करू आपण आणि संध्याकाळची राखणसुद्धा करायची आहे. तर चला पटकन आहे ना झोपडी बांधून घेऊया. आणि साड्या पूर्ण साड्या लावल्यात तरी डुकरं आहेत ना त्या साईडून निघतात बाहेर, म्हणजे भात खायला येतात. आणि भात पण आता चांगला पसवला आहे, त्याच्यामुळं राखण करायलाच पाहिजे, नंतर भात आहे ना पूर्ण इकडे तुडवतील, कारण इकडे आहे ना पूर्ण जंगल दिसतं या साईडला, त्या साईडून डुकरं येतात. अण्णाने आहे ना सकाळपासून बहुतेक झोपडी तयार केला नाही. आणि ही शेती आहे आपली इकडं, ते बघा एकटेच आहे ना बांधतायत झोपडी. आलो आलो, मस्त बघा भात पण आहे ना एक मस्त पसवलाय, एक नंबर भात पसवलाय. चला पटकन आहे ना झोपडी बांधून घेऊ. अण्णाने सकाळपासून आहे ना मस्त बघा झोपडी तयार केली बहुतेक. वरचा हुड आपल्याला बांधायचा आहे, पटापट बांधून घेऊ. आमची काकी आहे, काकी पण आली झोपडी बांधायला. आणि इकडे आहे ना ही बऱ्याच वर्षापासून अशी झोपडी आहे या साईडला, म्हणजे आराम वगैरे करायला मस्तपैकी. बरेच वर्ष झाली ना अण्णा ही झोपडी, पन्नास वर्ष झाली ना, पन्नास वर्षापासून आहे ना ही इकडे झोपडी आहे आपली जुनी. आणि पहिले आम्ही लहान असायचो ना तेव्हा इकडे गणेश दादा वगैरे आम्ही मस्त इथे खेळायचो. या साईडला आहे ना राखण्यासाठी जिकडे झोपडी एक पण नाही आहे, आणि इकडे अण्णांची झोपडी आहे या साईडला. आणि आता डुकरं पण लागले, त्यामुळे पटापट तयारी करतायत, कारण राखण्याची भरपूर गरज आहे या साईडला. आणि या साईडला तुम्हाला दिसतं हा इकडे सगळं जंगल आहे. आणि कधी आलेली काल डुकरं आलेली ना, काल परवा आलेली ना तिथं पलीकडं त्या झाडाजवळ.
काल आले, काल दोन दिवस झाले आलेले. त्या तिथे आलेले, त्या झाडाजवळ, त्या झाडाजवळ तिथे आले.
बघू रात्री जर आली तर नक्की दाखव. आणि झोपडीसाठी आहे ना अशी वेल असली ना तर अशी पूर्ण मस्तपैकी बेंड होते. हम्म. आणि मध्ये असे काटे लावले मस्तपैकी.
तिकडे बांधून तिकडे.
कारण आहे ना आज झोपडी आहे ना पूर्ण तयार व्हायला पाहिजे, कारण आजपासूनच राखण चालू करायला पाहिजे. तर ह्या साईडला भरपूर डुकरं उतरलेली काल, त्याच्यामुळे पटापट तयारी चालली झोपडी बांधायची. तर संध्याकाळची आहे ना आपण राखण्याला पण येणार आहोत, पूर्ण रात्रभर राहायचं आहे आपल्याला इकडेच. बरेच क म्हणजे कमेंट आलेले आपल्याला, कमेंट आलेला की डुकरं वगैरे दाखव म्हणून, नुसता बोलतोस. तर आज बघू, आज नक्की दाखवू, दाखवायचा प्रयत्न करू. जवळपास येतीलच. संध्याकाळी आहे ना सात वाजेपर्यंत यायला लागेल, कारण डुकरं आहे ना लवकर पण उतरतात. डुकरांचा काही भरोसा नाही, डुकरं कधी पण उतरतात खाली. त्याच्या त्याच्यामुळे आहे ना कालोख व्हायच्या टायमात आपल्याला इथे यायला लागेल.
गणपती यंदा यंदा ग झोपडी उशिरा झाली, नाही तर गणपती त्या अगोदरपासून आम्ही शेतावरतीच मी असतो. म्हणजे कोणी शेतात हे कुठलं माकडांना डुकरांना येऊन देत नाही खायला, आली तरी पण ते हुसकवून लावतो.
म्हणजे राखण चांगली होती हो मग.
हो, रात्रीची लाईट लावतो.
लाईट पण लावतो रात्री.
ते शेतामध्ये अशी उभी करून ठेवायचो, ती झाकझुक झाकझुक करत असायची लाईट.
हां हा, लाईट पेटत राहते, फिरत असते ते लाईट
हा, पेटत असते, चक्रासारखी फिरत असते लाईट. पण ती मग ते बघून डुकरं आतमध्ये यायची नाही जास्त करून, ना आली तरी मग मला भेटायची.
जास्त. आणि
भात बांधायचा होता, समोरून डुकरं आली तिकडून खालून, अशीच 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 ह्या इथे आली.
हां आईल
मी इथे बस इथून घेतला तर आता माझं ते डुकरांना आवाज नाही, गप किंवा बसलो, कारण इथं भात कापला, हा बांधला होता, हा बांधला होता आणि माझा तो खालचा एक तोंड आहे तो बांधायचा होता ना, पण ती आली इकडून, ते ह्याच्यात शिरली, ह्याच्यात शिरून इथून अशी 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 ह्या इथे आली.
भात का हां
आणि मी इथून बघतोय त्यांना काय करतायत ते, काय करतायत ते. ते होतली खातोडे खा खाताय, ढुसकतायत एकामेकाला.
आईला
पाच सहा डुकरं होती, सहा आली आणि इथून गेली. आणि तिथं पुढे गेल्यानंतर मी सहज असा थोडासा खकारलो रे, म्हणजे थोडासा आवाज केला, अरे आर बोललो बोललो जो पालाली म्हणतो, तू तिकडे गेली, तिकडे वरती पार. डुकर असा खाली बसला होता ना त्याच्या चिखलामध्ये, तो चिखलामध्ये बसल्याच्या नंतर मी दगडीतला अशी तिथं तिथंच मारली नेमकी, तर त्याच्या टपकन वाजली, अंगावरती पडली ती, आणि वरती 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 वरायचा आहे माझ्या.
चिखलामध्ये
आलं तर आलं तर पुढे पुढे माझ्या दहा आम्ही सात दहा एक माणसं कामाला भात कापायला होतो
आम्ही किडवी माणसावर पडत किडवी आमच्या शेतात.
बापरे.
आणि आला ना तो तिथं माझ्या पुढेच आला तर माझा भात कापायचा त्या पाटलीमध्ये घेतला असा, पाटलीमध्ये असा मारला.
हा
आता समोरून मारत होतो, हिला लागत ना, धार आहे त्याला, म्हणून मी नाही सहज असं केलं, माझी माझ्या उडी घेतली तर असं मी मारला तर हळदीच कण असा मारला.
लागेल हा. उडी उडी
एवढे वाजून माणसं सर्व बघतायत, अरे डुकरे अरे डुकरे डुकरे बांधा घालून तिकडून तिथून त्या यसकडीत गेला आतमध्ये त्या आपल्या त्या बेजात येतो तिथून.
तो तो त्या तिकडे गेला.
अशी गंमत एक एक बघशील तर. आणि मोर बघशील तर मोर सकाळी चार वाजले की मोरांची लाईन लागते खाली शेतामध्ये भात खायला.
मोर मोर उतरतात ना, म्हणजे भात खायला इकडे मोर उतरतात ना, भरपूरच मोर.
हा मोर
म्हणजे त्यांचा एक एक ग्रुप असतो ना, त्यात मध्ये दहा पंधरा दहा पंधरा असे मोर असतात.
हा बारा आहेत, बारा ग्रुपला मी मोजतो, बारा आहेत ग्रुपला, बारा.
बारा आहेत ना, बारा एक एक ग्रुपला आहेत ना, बारा उतरतात.
एक एक आला की सगळे असं लाईनशीर येतात, काय त्या सगळी लाईन लागते.
हम्म
मग बारा असतात, आपण गप राहता, मग बघायला भेटतात.
लाईन
नाचतात पण, नाचतात बांधव उभा राहून नाचतात, काही मोर काही लांडोरे असतात.
नाचतात पण हो, बांधावर वगैरे असतात. मस्त म्हणजे ह्या साईडला आहे ना सगळे प्राणी वगैरे बघायला भेटतात चांगले चांगले.
हं इथं गा ना जवळपास आता आवाज नाही कोणाचा ना, सग चारी बाजूनी भोवताली जंगल आहे.
हम्म जंगल आहे.
जंग
आणि आता परत सुरुवात करतात कापडावरती बांधायची, तर पटकन बांधून घेऊया ना अण्णा.
हम्म बांधून घ्यायचा
चला पटापट बांधून घेऊया पहिला. तर फायनली आहे ना पूर्ण आपण कापड लावून पूर्ण ओके झालाय मस्तपैकी. लवकरच आटपली झोपडी आपली. आणि इकडे अण्णा आहेत ना फाल्या लावून घेतात, म्हणजे बसायला झोपायला एकदम परफेक्ट होईल. माणसं आरामात इकडे बसू शकतात झोपडीमध्ये, एवढी आहे मस्त.
बसू शकतात आरामशीर ना, हवा लागते मस्त
आणि हवा आहे ना दोन्ही साईडून खुला आहे, त्याच्यामुळं हवा मस्त पास होते इकडून तिकडून, काय टेन्शन नाही वाटत.
शेतात ना आहे ना.
आणि बघा तीन माणसं आरामात झोपू शकतात आणि बसायला माणसं येत नाही तर पाच सहा माणसं बसू शकतात.
पिशवीत आहे बघ तिथं लावलेला, मधल्या मेडीला पण लावलाय.
अशी आपली झोपडी झाली तयार. आणि आता इकडे चिवडा आणलेला आहे, तर आपण खाऊन घेऊ.
आता खाऊ ना,
चिवडा खा.
हम्म. हे ना केळ्याचा फरसाण आहे इकडे बघा.
केला आहे माझा उपास असा
तू तुमचा उपास आहे ना दादा?
नाही, उपास नाही म्हणजे हे साधा साधं.
आणि आता किती पण वारा किंवा पाऊस आला ना तरी आपली झोपडी एकदम मजबूत झाली, काही टेन्शनच नाही.
किती हवा येऊ दे काही म्हणणार ना, पाऊस आला तरी पण नाही, वरती डबल चार चार कपडे टाकले कापड वरती.
हम्म हम्म तिकडं माकडं पण आले वाटते त्या साईडला, केलटं आलेत. मला तर फायनली आहे ना झोपडी एकदम तयार झाले. आणि आपण संध्याकाळी लवकरच येऊ, साडेसहा वाजता, जेव्हा म्हणजे कालोख व्हायच्या आताच येऊ. चला भेटू संध्याकाळी. मित्रांनो आता आलोय, संध्याकाळ झाली, संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि मी आणि अण्णा आलोय झोपडीमध्ये. कारण का माहिती आहे ह्या टायमाला आता डुकरं वगैरे उतरायचा टाईम झाला आहे. पटकन जाऊ. आणि आता बहुतेक संध्याकाळ झाले, पूर्ण आहे ना इकडं पॅक केलेलं, म्हणजे पूर्ण असं लावून ठेवावं लागतं, म्हणजे कोण शिरणार नाही आतमध्ये. आणि आपण आणि मित्रांनो आपण दोन कोयनी पण आणलेत. आणि आज आपल्याला ना मुरे मासे म्हणजे संध्याकाळी जेवण बनवायचं आपल्याला इथेच. आणि लवकर आलो त्याच्यामुळे जेवण वगैरे सोबत नाही आणलं आहे, तर जेवण पण बनवू. आणि इथेच बाजूला पाट आहे, त्या पाटामध्ये आपण दोन कोयनी लावणार आहोत आणि मुरे मासे पकडणार आहोत आणि तेच आपण इकडे बनवणार आहोत. तर चला पटकन आहे ना मुरे कोयन लावून घेऊ पहिले. इकडे पण अण्णांनी आहे ना गेट लावून घेतलेला बघा, एकदम पद्धतशीर सर्व, म्हणजे कशी डुकरं कुठूनच शिरणार नाही ह्यासाठी त्यांनी लावलेलं सर्व. तरी पण डुकरं आहेत ती मित्रांनो, कुठे जागा भेटते तिथनं ते पटकन येतात आतमध्ये. कारण अशी साडी आहेत ना सगळीकडेच लावलेले नाहीत, त्या साईडला काही लोकांनी नाही लावलेले आहेत, त्या तिकडून पण येतात डुकरं. म्हणजे बिस्तारा आणलेला म्हणजे झोपण्यासाठी वगैरे, म्हणजे गोदडी चटई वगैरे सर्वांसोबतच घेऊन आलेत. चला आपण आहे ना इथं मस्तपैकी कोळीन लावून घेऊ पहिल्या. पकडायचे मुरे मासे आणि ते संध्याकाळला बनवायचे आहेत आपल्याला, त्यासाठी आपण मुरे मासे पकडणार आहोत. ही जागा चांगली वाटते, ह्याच्यावरती दगडी ठेवायला लागतील अजून आपल्याला. संध्याकाळचा टाइम झालाय मस्तपैकी, मला वाटतं आता काहीतरी पावणे सात वाजले असतील. मस्तपैकी चहा बनवू घेऊ पहिले मस्तपैकी. आणि इकडे चहा होते आणि आता बहुतेक कालोख होईत आला. वातावरण वाटतंय ना एकदम शांत वातावरण वाटतंय.
हे बघा भाता भात भात बघा आता हे माकडाने खाल्ला म्हणून तर थोडाफार आता काय व्यवस्थित झाला होता मस्त.
हम्म
माकडे शिरतात दिवसाची, काय करणार माणूस, किती रात्रीचे त्रास करेल का दिवसाचे त्रास करेल, माकडं असतात ना.
हम्म हम्म माकडं भरपूर फिरतात आतमध्ये. हम्म.
अण्णा आहेत ना घरी निघालेत, कारण त्यांना फोन आले ना अण्णा तुम्हाला, म्हणजे घरी बोलवलं आहे त्यांना.
हम्म.
ते आज वस्तीला नाही राहणार, तर आज एकटाच राहायला लागेल वस्तीला, पूर्ण राखण करायला एकटाच राहायला लागेल. अण्णा घरी जात आहेत, तर त्यांनी माझ्यासाठी सेफ्टीसाठी जाण जनावर आला तरी सेफ्टीसाठी राहील ते.
हम्म. हो. हां, ठीक आहे.
ठेवा इथे पारे ठेवलेली आहे म्हणजे संरक्षण.
संरक्षण. हा.
चला, म्हणजे आज आपल्याला एकट्यालाच राहायला लागेल पूर्ण सकाळपर्यंत राखण्याला. झोपडी तर एकदम चांगली आहे, तसं काही टेन्शन नाही. तसं अण्णा शम जात आहेत घरी. फायनली मित्रांनो मस्त काळोख झाला आहे. कोईन लावून काहीतरी अर्धा तास झाला आणि ते आपण ज्या कोईन लावल्यात ना मोरे माशांसाठी ते आपण उचलूया पटकन. बऱ्यापैकी मासे आले असतील त्याच्यामध्ये, तेच आपल्याला मासे इथे बनवायचे आहेत. तर चला पटकन जाऊया कोईन उचलायला पाहिला. जवळच आपण कोईन लावले. बापरे, हे बघा मित्रांनो मासे बघा किती आले त्याच्यामध्ये. बघा चांगलेच भरले कोईन इथं, भरपूर मासे आहेत त्याच्यात पण. बघा संध्याकाळच्या टायमात आहे ना मासे भरपूर मिळतात कोईन लावल्या तर. तर आपल्याला बऱ्यापैकी मुरे मासे भेटले आणि अर्धे एक भरपूर टाइम झाला त्याच्यामुळे अर्धे पलाले पण असतील निघून. बघा इकडे कांदा वगैरे कटिंग करून घ्या. फायनली आहे ना मित्रांनो मस्तपैकी आहे ना इकडे मासे.
एक नंबर. डुकरं वाटतं आले शेतामध्ये शिरले असं आता वाटतं. आणि आवाज आपल्याला ह्या साईडून येत होता, वरच्या साईडून, ह्या इकडून. ज्या साडी आहेत ना, त्या साड्या लावलेल्या आहेत ना, त्याच्या वरच्या साईडला त्या गवतामध्ये असतील बहुतेक. आणि बघितले असाल डुकरं सकाळ सकाळ आहे ना भात खायला आलेली. म्हणजे जास्त म्हणजे सकाळी आणि संध्याकाळच्या, म्हणजे सकाळी चारच्या नंतर किंवा संध्याकाळची सातच्या सहाच्या नंतर अशी डुकरं जास्त उतरतात. तर इकडे भात खायला डुकरं आलेली तुम्ही बघितलं असाल. आणि आता आहे ना त्या वरच्या साईडला कुठेतरी गेली, त्या साईडला कुठे आहे ना त्या वरच्या साईडला कुठेतरी पळाली, त्या समोरून तिकडून वरती गेले. आणि सकाळी आहे ना दव पडतो ना, दव भरपूर. तर इकडे चहा बनवून घेऊ. आपण काय ते चार पाच चपात्या आणलेल्या, त्यातल्या दोन उरल्यात, तर मस्त की चहासोबत खाऊ, कारण चहासोबत आहे ना चपाती एक नंबर लागते.
तर मस्तपैकी आहे ना पूर्ण उजळला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मस्त आहे ना झोपायला भरपूर मजा वाटली रात्री. मस्त आहे ना, मस्त झोप पण एक नंबर आली. कारण रात्रीच्या असं वाटलेलं मध्ये मध्ये जाग येईल, पण नाही, डायरेक्ट आहे ना तीन काहीतरी अडीच वाजता आली आणि त्याच्यानंतर डायरेक्ट सकाळी पाच अकरा नेमकी सकाळी आली पाच साडेपाचला, ती बघायला पण भेटली आपल्याला. ते कसं माहिती आहे मित्रांनो. आणि वरती झोपडीमध्ये आहे ना मच्छर पण नव्हती, त्याच्यामुळं काय वाटलं नाही, त्याच्यामुळं काय एकदम मस्त झोप आली. आणि तुम्हाला दाखवतो बघा इथून हे दिसतंय ना तुम्हाला बघा तुडवलेल्या डुकराने, ती आपली झोपडी आणि इथं डुकरं होती, इथून आपल्याला बघायला भेटली ती डुकरं. ह्या साडी साडी जी लावलेली आहे ना त्याच्या वरच्या साईडला होती, इकडून साडी लावली ना त्याच्या वरच्या साईडला गेली तिकडून, हे बघा इथून गेली डुकरं. आणि डुकरं मस्तपैकी आहे ना आरामात चरत होती, म्हणजे आता ती शेतामध्ये उतरली असती. ती ही जर आज आपण राखण्याला आलो नसतो ना तर ती पूर्ण शेतामध्ये उतरली असती, कारण वरच्या साईडला डुकरं आलेली बहुतेक, बघितलं असाल तुम्ही. आणि पूर्ण आहे ना इकडे गवत पण खाली, काय काय डुकरं आहेत ना इकडे खाली पण उतरलेली, दाखवतो तुम्हाला. गवतच पूर्ण झोपवलेलं आहे रस्त्यावरती, हे बघा इकडून अशी गेली खाली उतरली. तर चला, आणि फायनली मेहनत पण भरपूर असते झोपडी वगैरे बांधाय आणि राखण करायला, शेतीची राखण करायला भरपूर मेहनत आणि कष्ट लागतात. तर चला फायनली मित्रांनो आपण पूर्ण नाईट राहून दाखवला इकडं. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ, आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण भरपूर मेहनत आहे मित्रांनो व्हिडिओ बनवण्यात वगैरे भरपूर मेहनत लागते. म्हणजे कालपासून आपण ती व्हिडिओ बनवतोय आणि आज ती कंप्लीट झाली मित्रांनो, भरपूर मेहनत लागते. तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो, आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.